गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अनंताला प्राप्त करण्याचे अनंत मार्ग आहेत, पण साधना, सेवा, सत्संग हा माझ्या सद्गुरूंनी मला सांगितलेला मार्ग आहे. दररोज सकाळी हा प्राणायाम म्हणजे साधना. दिवसभर चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते, सबका मालिक एक, या भावाने या समाजाची सेवा करणं भौतिक नियमांच्या अधीन राहून, यालाच म्हणतात सेवा. जनसेवा हीच ईश्वर सेवा. आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग म्हणजे 12 श्वास विश्व शांतीसाठी सद्ग्रंथांचे वाचन. आणि सद्ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी, आत्मानुभव, एकनाथी भागवत, दासबोध, तुकोबारायांचे अभंग, कबीराचे दोहे, यापैकी भाव तसा देव. तुम्हाला काय भावतं, तुम्हाला काय आवडतं, पण सद्ग्रंथांचं वाचन म्हणजे शास्त्र प्रचिती. गुरु प्रचिती म्हणजे शास्त्रात जे लिहिलेलं आहे तेच आपल्या सद्गुरूने सांगितलेलं आहे किंवा नाही, आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला येतो, त्याला म्हणतात आत्मप्रचिती. शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती. जर एखादी व्यक्ती तुम्हाला अशा गोष्टी सांगत असतील की ज्या शास्त्राला मान्य नाही, तर त्या व्यक्तीपासून स्वतःला दूर ठेवणं योग्य आहे. शास्त्रात जे सांगितलेलं आहे तेच ती व्यक्ती सांगत असेल आणि जर त्याचा मला अनुभव येत असेल तर यस, ती व्यक्ती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करत आहे. आणि अशा ज्ञानाचा आपण सदैव स्वीकार केला पाहिजे. यालाच म्हणतात सकारात्मक ज्ञान. आणि आपला आत्मानुआत्म विवेक सतत जागृत ठेवला पाहिजे की काय योग्य, काय सकारात्मक आणि काय अयोग्य किंवा काय नकारात्मक. श्वासाची ही साधना सर्वोत्तम साधना आहे. आणि जेव्हा आपण मानस पूजेबरोबर प्राणायाम करतो, मानस पूजेबरोबर प्राणायाम करतो, बघा या पूजेसाठी ना अगरबत्ती लागते, ना पेढे लागतात, ना हळदी कुंकू, ना तांदूळ लागतात, ना नारळ लागतं, काहीच लागत नाही. Humanity is the only religion and breath is only prayer and consciousness is the God. नियम कळला का तुम्हाला? माणुसकी हाच आपला धर्म, श्वास हीच आपली प्रार्थना आणि कॉन्शियसनेस, अवेअरनेस हाच आपला देव.
एवढं साधं सोपं सिंपल आहे. Earth peace through self peace. स्वतः समृद्धी आणि शांतीचा अनुभव घेऊन तो इतरांना देणं म्हणजेच चैतन्याच्या मार्गावर चालणं. आणि विषय असा आहे की हे दिल्याने वाढतं, पण तुम्ही देतात म्हणून काही सगळेच लोक घ्यायला तयार नसतात. ते नशीबवान असतात जे घेण्यासाठी इथपर्यंत येतात. त्यांचं त्यांच्या अनंत जन्माचं, अनंत पॉझिटिव्ह कर्मांचं फळ उदयास आलं म्हणून ते इथपर्यंत येऊन पोहोचलेत, असं मला वाटतं. जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. भौतिक जीवनात तुम्हाला समृद्धी प्राप्त व्हावी, मानसिक जीवनात तुम्हाला शांतता प्राप्त व्हावी आणि आध्यात्मिक जीवनात तुम्हाला परम आनंद, सच्चित आनंदाची प्राप्ती व्हावी. भले भले अगदी उंची महालात राहणारी व्यक्ती, उंची महाल म्हणजे काय, मॅन्शन, चांगला व्हिला, तिथं राहणारी व्यक्ती, गाडी आहे, बंगला आहे, सगळं आहे, पण सुखी असेलच याची गॅरंटी देता येत नाही. कारण त्याच्याजवळ जे काही गोष्टी आहे, जी प्रॉपर्टी आहे, ते सांभाळण्याचा ताण किंवा कोर्ट कचऱ्या किंवा कोणाला काय कशाचा प्रॉब्लेम असेल हे आपण सांगू शकत नाही. पण एवढं नक्की की सर्व जगाचं ऐश्वर जरी तुमच्या जवळ असेल तरी तुम्ही सुखी असालच याची गॅरंटी नाही. आणि तुम्ही भले एखाद्या झोपडीत राहत असाल, कांदा भाकरी खात असाल, पण तरीही तुमच्या चेहऱ्यावर तो आनंद, खुळखुळ वाहणारं पाणी आणि तो शेतकरी मस्त कांदा फोडून चुलीवरची भाकरी आणि कांदा मिरची खातो, चटणी खातो, पण चेहऱ्यावर त्याच्या आनंद असतो, समाधान असतं. म्हणजे याचा अर्थ असा मुळीच नाही की तुम्ही असं जीवन जगा. तुम्हाला जे हवं आहे, you are the creator of your own destiny. Whatever you want to create, you can create. नीती आणि धर्माच्या, सत्याच्या आणि अहिंसेच्या मार्गावर चालून तुम्ही निश्चितच तुम्हाला जे हवं आहे ते प्राप्त करू शकतात. किंबहुना जो चैतन्याच्या मार्गावर चालेल, गॅरंटेड, माझ्या सद्गुरूचं वचन आहे, माझ्या गुरु परंपरेचा आशीर्वाद आहे, हे त्यांचं अभिवचन आहे. ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींचं हे अभिवचन आहे. जो जे वांछील तो ते ते लाहो. तुम्हाला जे हवं ना ते देण्यासाठीच तुका म्हणे मांडले दुकान, देतो मोलावीन साऱ्या वस्तू. हे दुकानच त्याच्यासाठी आहे. मोलावीन तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळू शकतात, फक्त इथं पाहिजे honesty, transparency and perseverance is the key of success. तुमच्याजवळ जर चिकाटी नसेल, तुमच्याजवळ जर श्रद्धा नसेल, तुमच्याजवळ जर सबुरी नसेल तर तुम्ही या चैतन्याच्या मार्गावर चालू शकत नाहीत, पतित होणार. आणि मी म्हणतो पतित पावन संघटनेत जाणार. आपल्याकडे काही कमी नाही आहेत. मदत फाउंडेशन छोटं आहे पण पतित पावन संघटनाच मोठी आहे. ते चैतन्याच्या या मार्गावर चालूच शकत नाहीत. येड्या गबाळ्याचं हे काम नाही. येथे पाहिजे जातीचे सतत अभ्यास, बनत बनत बन जाय. किती तितिक्षा पाहिजे, किती तितिक्षा पाहिजे. काल मी नर्मदा परिक्रमा, उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा करून आलो आणि आजचा दिवस सुद्धा अतिशय पवित्र दिवस आहे. आजच्याच दिवशी स्वामी समर्थांनी त्यांच्या या इहलोकीची जीवलीला संपवली होती. आज तो पवित्र दिवस. सद्गुरु समर्थ स्वामी महाराजांना साष्टांग दंडवत करून मी सांगतो, कालच मी उत्तर वाहिनी एक दिवसाची ही नर्मदा परिक्रमा करून आलो. खूप सुंदर नर्मदेचा तीर, त्या तीरावरून हे 17-18 किलोमीटर पायी पायी चालताना आणि तेही दादा गुरूंच्या सोबत चालताना काय वर्णावा तो आनंद. आनंदाच्या डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची. त्या आनंदाची अनुभूती मला असं वाटतं ज्यांनी घेतली नाही तो त्या परम आनंदापासून मुकला. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा जेव्हा संधी सापडेल तेव्हा अशा संधीचं सोनं करावं. किमान एकदा तरी उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा पायी पायी करावी. मोठी परिक्रमा 3500 किलोमीटरची परिक्रमा आहे. रोज 25 ते 30 किलोमीटर जर चाललं तर 4.5 महिन्यात ही परिक्रमा पूर्ण होते. पण हे तुमच्या आमच्यासारख्या सांसारिक माणसात अडकलेल्या माणसाला हे शक्य होत नाही. त्याने निदान ही उत्तर वाहिनी परिक्रमा तरी अवश्य करावी. असेच एक संत होते, गौरी शंकर त्यांचं नाव होतं. बघा त्यांची तितिक्षा किती. साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर आयुष्यभर चालत राहिले. आणि जेव्हा एखादी व्यक्ती खरं ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करतं त्यावेळेस आपोआपच त्याच्याकडे सीकर्स, जसे तुम्ही माझ्यापर्यंत येऊन पोहोचलात, मी तुम्हाला बोलवतो का? अरे बोलवतो का?
बोलवतो का तुम्हाला? Yes or no? No. तरी तुमची मी वाट पाहतो, तरी तुम्ही इथे येतात का? कारण तुम्हाला तुमच्या आत्मकल्याणाची चाड आहे. तुम्हाला जाणवतं की अरे हे केल्यानंतर आपला नक्कीच फायदा होऊ शकतो. तुम्हाला सांगतो, माझा अनुभव आहे, पहिल्या दिवसापासून फायदा व्हायला सुरुवात होते. काय फायदा? भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंदाची प्राप्ती व्हायला सुरुवात होते. जेवढी भक्ती तेवढी प्राप्ती. पतित पावन संघटनेचे तुम्ही कार्यकर्ते झालात, तुम्ही पतित झालात तरी हरकत नाही, पण माझं तुम्हाला सांगणं आहे, पतित होऊन राहू नका. चैतन्याच्या मार्गावर उठा आणि पुन्हा चालायला लागा. सतत अभ्यास बनत बनत बन जाय. तर असे गौरीशंकर महाराज जेव्हा असं ज्ञानदानाचं कार्य करायला लागले तेव्हा आपोआपच त्यांचा शिष्यांचा गोतावळा वाढत गेला. तिकडे त्याला जमात म्हणतात. आणि अशी जमात करून शेकडो शिष्य त्यांच्याबरोबर नर्मदा परिक्रमेत सहभागी व्हायचे. जसे आता दादा गुरूंबरोबर आम्ही सहभागी झालो तसे हे गौरीशंकर महाराजांबरोबर त्यांनी अखंड परिक्रमा चालू ठेवली. नर्मदा मैया का तट ही है मेरा मठ या भावनेतून त्यांनी अखंड परिक्रमा चालू केली. परिक्रमा करणं हीच त्यांची साधना आणि हेच त्यांचं व्रत होतं. पण त्यांची जी इच्छा होती, हे कशा करता ते करत होते? शिवशंभोच्या दर्शन, त्यांना सगुण शिवशंकराचं दर्शन व्हावं असं वाटत होतं. आणि या इच्छेमुळे ते अखंड निराहार राहून नर्मदा परिक्रमा करत होते. दिवसामागून दिवस गेले, वर्षामागून वर्षे संपलेत, पण सगुण साक्षात्कार काही त्यांना शंकराचा होत नव्हता. आणि शेवटी शरीर थकलं, शरीर थकलं. त्यांना असं वाटलं की माझे शिष्य आहेत, एवढा मोठा शिष्य परिवार आहे, त्यांना मी सगळं ज्ञान पण देतो, पण प्रत्यक्ष शिवशंभोचं दर्शन काही मला होत नाही, ते कधी होणार? याच्यामुळे त्यांचं मन सारखं तळमळत होतं. आणि शेवटी त्यांना असं वाटलं, ते या निर्णयाप्रत पोचले की लोका सांगे ब्रह्मज्ञान पण स्वतः कोरडा पाषाण. मी लोकांना ज्ञान सांगतो, लोक माझं ऐकतात, पण एवढा मोठा भंडारा चालतो, एवढ्या हजारो शेकडो लोकांची काळजी घेतली जाते, शेकडो लोक माझ्याबरोबर नर्मदा परिक्रमेत सहभागी होतात, पण मला त्या माझ्या आराध्य देवतेचं, माझ्या इष्ट देवतेचं, माझ्या शिवशंभोचं दर्शन काही अजून झालेलं नाही.
कदाचित माझं पापच असेल काहीतरी, असं काहीतरी माझं पूर्वजन्माचं कृत्य असेल की ज्यामुळे भगवंत मला दर्शन देत नाही. आणि त्यांनी निर्णय घेतला की आपण आता या इहलोकाची यात्रा संपवावी. काय करायचं मला हे, जर माझा प्रत्यक्ष इष्ट देव भगवंत शिवशंभो मला दर्शन देऊ शकत नसेल तर ही यात्रा इथं संपवून टाकावी आणि दुसरा जन्म घेऊन त्या जन्मात पवित्र होऊन पुन्हा कडक साधना आणि कठीण साधना करून माझ्या इष्ट देवतेचं सगुण साक्षात्कार करून घ्यावा, हा विचार त्यांच्या मनात आला. त्यांनी मनात खुणगाठ बांधली आणि नर्मदेच्या खोल खोल डोहात रात्री स्वतःची जलसमाधी घेऊन हे शरीर अर्पण करून टाकायचं भगवंताच्या चरणाशी, भगवंताच्या प्राप्तीसाठी. हा निर्णय त्यांनी पक्का केला. रात्री 2 वाजता जेव्हा सगळे शिष्य समुदाय झोपलेले होते तेव्हा गुपचूप उठलेत आणि नर्मदेच्या खोल डोहाकडे चालायला लागलेत. त्या खोल डोहात त्यांनी उतरलेत आणि चालत होते, चालत होते, चालत होते, अगदी नदीच्या सेंटर पर्यंत जाऊन पोहोचलेत आणि फक्त त्यांच्या घोट्यापर्यंतच पाणी. त्यांना आश्चर्य वाटलं, how is it possible, how is it possible, या घोट्यापर्यंतच पाणी कसं काय, घोट्यापर्यंतच पाणी कसं काय, मी पूर्ण बुडत का नाही, याचं त्यांना आश्चर्य वाटत होतं. आणि त्यांनी आजूबाजूला बघितलं तर एका 12 वर्षाच्या कन्येने त्यांचा बोट पकडला आणि त्यांना किनाऱ्याकडे ओढते. विचारलं, क्यों बाबाजी, क्यों अपनी जान देने पे तुले हो, चलो किनारे पे चलो, असं ती 12 वर्षाची कन्या त्यांना म्हणते. तेव्हा बाबाजी म्हटले, क्यों न मैं मेरी जान दे दूं, इतने साल से मैं तप कर रहा हूं, इतने साल से मैं इस नर्मदा मैया की तट पर तपश्चर्या कर रहा हूं, क्यों न मैं मेरी जान दे दूं, आज तक मुझे ना नर्मदा मैया ने दर्शन दिए ना मेरे आराध्य भगवान ने, तो किस काम की है ये उपासना, किस काम की है साधना, मैं क्यों सुनू तेरा, असं त्यांनी विचारलं. तेव्हा ती 12 वर्षाची कन्या म्हटली, मैं ही नर्मदा मैया हूं, कैसे मान लो, तुम तुम्हारा रूप दिखाओ, तुम तुम्हारा स्वरूप दिखाओ. आणि खरोखरच ती 12 वर्षाची कन्या नर्मदेच्या रूपात अगदी प्रॉपर मगरीवर बसून, जसं आपण नर्मदा मैयाचा फोटो बघतो तशी त्याच्या समोर प्रकट झाली आणि त्याला किनाऱ्यावर घेऊन आले, किनाऱ्यावर घेऊन आली. मग आता त्यांनी साष्टांग दंडवत घातलं, माते तू माझ्या इतक्या जवळ असून सुद्धा मी जगावं, माझ्या ह्या साधनेला तुझी सहमती आहे, तर मला माझ्या अजून इष्ट देवतेचं म्हणजे शिवशंभोचं दर्शन का नाही झालं? ती नर्मदा मैया त्याला हसले, अरे तुझ्या गुरुने तुला काय सांगितलं? चराचरात परमेश्वर आहे, चराचरात तुझं इष्ट आणि तुझं आराध्य लपलेलं आहे, हे तू कसा विसरलास? तो म्हटलं का, मला मान्य आहे ना ते, मग तुला तुझ्या इष्ट देवतेचं दर्शन का घडलं नाही अजून? तो म्हणे मी इतका प्रयत्न करतो, मला अजून दिसलं नाही, मला तर भेटलं नाही. अरे तुझ्या या जमातमध्ये एक आचार्य म्हणे, एक आचार्य म्हणे, त्याचं नाव काय? त्याचं नाव होतं केशवानंद. हा म्हणे आहे ना केशवानंद. काय आहे त्याचं वैशिष्ट्य? वाकड्या तिकड्या दातांचं, नीट चालता येत नाही, नीट बोलता येत नाही, असं ते व्यक्तिमत्व आहे म्हणे माझा आचारी. आणि त्याला काही काम भेटत नव्हतं म्हणून मी त्याला इथं जमातमध्ये सांभाळून घेतलं. पण तुला तो आल्यापासून तुला काही तो आला तेव्हापासून कधीही भंडारा कमी पडला नाही. आणि साधू संतांनी काही मागावं, पोहे मागितले की पोहे मिळतात, मालपुवा मागितला की मालपुवा मिळतात. हे माझ्या लक्षात आलं म्हणे. पण कुणालाही काही कमी पडलं नाही, तो जसा आला तसा. किती वर्षापासून तो तुझ्या सोबत आहे? कमीत कमी 17-18 वर्ष तरी झाले असतील तो माझ्या सोबत आहे. अरे तो प्रत्यक्ष शिवशंभो तुझ्या जमातमध्ये राहून या साधू संतांची सेवा करतोय. त्याला आश्चर्य वाटलं, मी विश्वासच ठेवू शकत नाही म्हणे. ते वाकड्या तिकड्या दातांचं आणि ते वाकड्या तिकडं त्याला धड बोलताही येत नाही आणि ते शिवशंकर आहे, नाही माझा विश्वास नाही म्हणे. मग विश्वास नाही त्याला मी काय करू? विश्वास नाही त्याला मी काय करू? तू जाऊन प्रत्यक्ष त्याची भेट घे. आणि तडक हे गौरी शंकर निघालेत आणि डायरेक्ट त्यांच्या भटारखान्यात गेले. भटारखान्यात याचं काम चालू होतं. कुणाचं? केशवानंदांचं काम चालू होतं. केशवानंदांकडे बघितलं, अरे केशव, अरे केशव, आणि अक्षरशः त्याच्यावर, त्याच्या पायांवर साष्टांग दंडवत घातलं. त्या केशवानंदाने त्याच्याकडे बघितलं आणि आता लक्षात आलं की आता आपलं कार्य पूर्ण झालं आणि ते त्यांच्या मूळ स्वरूपात आले. म्हणजे व्याघ्रांबर, गळ्यात तो वासुकी नाग, हातात त्रिशूळ आणि डमरू, माथ्यावर तो चंद्र, आणि अशा शिवशंभोचं त्या केशवानंदांनी दर्शन दिलं. त्यांच्या पायावर कडकडून त्यांना मिठी तर घातलीच, पण आलिंगन देऊन साष्टांग दंडवत घातलं. आणि शिवशंभोने या गौरी शंकराला सांगितलं की बस आता माझं काम पूर्ण झालं, आता मी जातो.
आणि असं म्हणून तो केशवानंद घनदाट अरण्यात निघून गेला. घनदाट अरण्यात निघून गेला, शूलपाणीच्या अरण्यात. आणि असाच एक धुनीवाला बाबा म्हणून त्या एरियात खंडवा जिल्ह्यात प्रकट झाला. असं म्हणतात की हा धुनीवाला बाबाच तो केशवानंद आहे. पण नंतर त्याने कुणाला स्वतःचं नाव सांगितलं नाही. धुनीवाला बाबा म्हणून ते प्रसिद्ध आहेत. अनेक धुनीवाला बाबा किंवा धुनीवाला दादा. आणि म्हणून आता तीच परंपरा मी ज्यांच्या बरोबर परिक्रमा केली ते दादा गुरु, त्याच गुरु परंपरेत आज ते अखंड निराहारी संत म्हणून प्रसिद्ध आहेत. गेल्या 5 वर्षापासून त्यांनी भौतिक अन्न ग्रहण केलेलं नाही, कारण ते म्हणतात की मला गरजच पडत नाही. नर्मदा मैया का तट ही है मेरा मठ और मैया का जल फक्त 200 ते 300 ml Narmada मैयाचं जल ते भिक्षा म्हणून स्वीकारतात. असं पाण्या ग्लासने पित नाहीत, असं असं पितात दिवसभरात. आणि अखंड निराहार राहून या नर्मदा मैयाच्या तीरावर चालत राहतात, लोकांना जागृत करत, लोकांना भगवंताचं किंवा स्पिरिच्युअलिटीचं किंवा अध्यात्माचं महत्व पटवत. आणि आज हे दादा गुरु कोणाचे गुरु आहेत? एमपीचे मुख्यमंत्री यादव त्यांचे हे गुरु आहेत. आणि नुसते त्यांचेच नाहीत, आता मी त्यांच्या सहवासात जाऊन आलो म्हणजे आपलेही सद्गुरू झालेत. त्यांनी दिलेल्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार, त्यांनी दिलेल्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार हे त्यांच्या सोबत आलेल्या प्रत्येकाचं कार्य आहे. आणि ते म्हणतात वृक्ष ही प्रत्यक्ष है, वृक्ष ही प्रत्यक्ष है. आपण आपल्या आयुष्यात एक तरी वृक्ष लावला पाहिजे. मदत फाउंडेशनच्या माध्यमातून आपण वृक्षारोपणाचं कार्य हाती घेतलेलं आहे. जेवढं शक्य तेवढं या उन्हाळ्यात झाडं तयार करा, रोपटी वाढवा आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला निदान एक तरी झाड प्रत्येकाने जागा मिळेल तिथं, नसेल तर मी तुम्हाला सांगतो, आपण उन्हाळ्यात जे आंबे खातो ना त्या कोई सांभाळून ठेवायच्यात, त्याच्या भोवती थोडीशी माती आणि थोडंसं खत टाकून त्याचे बॉल्स तयार करायचे. आणि हे बॉल्स तुम्ही जर कुठे फिरायला गेले तर जंगलात फेकून या, आपोआप तिथं झाडं उगतील, जंगल वाढेल आणि जंगलाचं संवर्धन. Protect your culture, protect your nature and this will protect your future. असं या आपलं कल्चर आपण जपलं पाहिजे, या नेचरचं संवर्धन केलं पाहिजे, तर आणि तरच आपलं फ्युचर सुरक्षित राहील. आता आपलं हे जग जग जर आपण बघितलं, या पाकिस्तानने आपल्यावर जो आतंकवादी हल्ला केला आहे, आज भारत आणि पाकिस्तान युद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. कधी महायुद्ध सुरू होईल सांगता येत नाही. दोघंही देश अण्वस्त्रधारी आहेत आणि अशा परिस्थितीत मी तुम्हाला सांगतो, ना कोई मारता है ना कोई मरता है, कारण मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. हे ज्ञान त्या आतंकवाद्यांना प्राप्त व्हावं आणि जे ज्यांचा या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाला त्यांनाही या ज्ञानाची प्राप्ती व्हावी. त्यांच्या कुटुंबियांना हे जर ज्ञान प्राप्त झालं तर निश्चितच त्यांची हळहळ आणि त्यांचं दुःख कमी होईल. या आतंकवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्व सर्व जनसामान्य भारतीय हिंदूंना भावपूर्ण आदरांजली अर्पण करून आजचा हा सत्संग आपण इथं थांबवत आहोत. श्री गुरुदेव दत्त.